हा, फायनली पोहोचले वर ते. चला आता पहिले मूर्तीजवळ जाऊ. गाय काय करते यार, पण एवढ्या वर गाय कस काय चढली असेल किल्ला. अरे भाई, इकडून बघा ना कसा सनसेट भेटतोय प्रॉपर एकदम. मी गॉगल घातला म्हणून तसं वाटतंय का? नाही रे, खरंच भेटतोय यार. फोटो तर बनताय ना बॉस. नादूच कुठं भाई आणि व्ह्यू म्हणजे व्ह्यू एकदम. पहिले शॉट बरं ना, फोटो घेऊ आता, पोर्ट्रेट मध्ये घ्या. इथं नाही बोलणार रंजा, काही लोड नको घेऊ. इथं नाही तुझी मस्करी घेणार आहे कोणी. हा, तलवार सोबत काढायचा का? घे ना तलवार भाऊ. हा मग काय, तू आणणार आहे का तलवार इथं आता? दुसऱ्याचीच घे म्हणे. जसं काय रंजा आणणार आहे तलवार इथं आता. आणि माझा पण नंबर आहे भाऊ, तुझ्या झाला की माझा नंबर आहे.
पहिला तू काढ भाई, मला पकडता नाही.
त्यांचं होऊ दे पहिले. नाही रे, ज्याचा आहे त्याला दे. या भाऊकडे दे, लाल शर्ट वाल्या भाऊकडे दे. थांब ना, जाऊ ना, थांब ना. हा एक आपली टीम दिसू द्या सगळी. अरे ड्रायव्हर साहेब कुठे आपले? दिसू द्या ना, ड्रायव्हर साहेब पण आले पाहिजे आपले.
रंजा माणसात आहे ना.
हा हा, वन्स मोर, वन्स मोर.
कच्च्या एवढी कच्च्या
कच्चा आद्या.
ए याला फोटोचा नाद लय रे.
कोण आहे तो?
आदित्य पाटील.
नाही, कोण काढताय ना भाऊ फोटो?
620 620.
कोण काढतोय त्याचा?
मी काढतोय.
काढ मग. हा हा हा.
अरे शेवटी आयफोन ते आयफोनच रे, हे काय बंगार क्वालिटी.
गजब बेइज्जती. अरे भाई, गजब बेइज्जती.
आणि ते बी अजून व्लॉग मध्ये ते अजून
आणि ते पण ब्लॉग मध्ये. अर
असं राहिलं असतं ना तिथं चाला मग.
संपलं संपलं रे आद्या, संपलं रे सगळं.
तो झेंडा तर पूर्ण येऊ दे, एकच फुटला आता बुटा पूर्ण नाही येऊ देते.
चालू आहे, पूजा चालू आहे आता. नाही का? तू म्हणतो बॅग मध्ये काय? बॅग मध्ये 2500चं हे काय म्हणतो त्याला, पॉवर बँक आहे. 2500 का पॉवर बँक उसने भाई.
बाथरूम असे लागले ना. हे काय चाकवा
आणि 3700 रुपयाचा माईक आहे त्याच्यामध्ये. तू म्हणतो बॅगेला काय करायचं? क्या बोलू अभी तेरे को भाई.
हा सच्या, इथं बी काहीतरी असेल आता, एवढं जर तुटून गेलं.
या ना.
आ गए वास.
अरे वा, अरे कुठे चालले रे एवढ्या पुढे रे? ओय आद्या.
थांब ना बे, ब्लॉग उतरवायचा आहे.
हा ना भाऊ, आद्या भाई ना गॉगल बिगल लावून डायरेक्ट सरपंचाच्या पोरासारखा.
नाही याला ना, ए याला इथं नाही फिरायचं सच्या, याला बीचवरच जायचंय खरं तर.
अरे जाऊ ना मग, आहे ना वेळ आहे अजून आपल्याला, किती वेळ आहे अजून?
पण 12 वाजता बी, 12-1 वाजता बी गेलो ना तरी बी ओके मध्ये होतंय सगळं.
मग एवढं लवकर काय नडलंय?
आमचे आदित्य सरांना काय लागले तो ड्रायव्हर आपल्याला.
आपलं मेन काम काय होतं? Raigad Killa, ते झालं आपलं आता.
हा
होय काय
मकाने मकाने महाराजाचं 1 BHK.
मका नाही घ्या
म्हणजे काय एवढा लाजतो का?
राजा सर, राजा हट तू. हा, काय रे भाई, काय हट रे. हा काय आता, आता बोल ना आता.
इकडं इकडं
तुझं काय मजाक घेतोय का? तुला काय बोलतोय का?
काय बॅकग्राऊंड
हा आता टाइम नाही होतोय का राजा?
सांग त्याला.
लाजते ला नवरीगत लाजू नको नवीन.
का फोटो काढायचा आहे का? चाल रे भाऊ ओम्या आपला. हा चाल ना, नंतर सांग. अरे अरे नंतर, अरे ओम्या लय बाकी अजून. काय रे अन्या, काय झालं?
रंजा म्हणतोय आया काय इकडे थांब थांब म्हणतोय की स्वतःचा आयफोन घेईन आणि फोटो काढीन, एक गाडी घेईन आणि इथं इथं आणि इथं आणि इथं असा फोटो काढीन म्हण.
हा आवरे रंजा.
हा म्हणजे परमनंट नाही.
हा रे हो, ठीक आहे ना भाऊ, ठीक आहे ना. तू पोच देऊन थांबला त्या काढू फोटो. हा आम्ही गड्या डोंगरच राहणारे,
चाकर शिवबाच होणार.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज के हर हर.
जय शिवाजी. जय महादेव.
तिथं ते आमचं तेच चालू होतं ना डायरेक्ट.
गाड्या बोलली
इथून सूर्य भारी येतो यार, इकडे फोटो काढा घेतील. चला वरती,
हमारे कहा
फोटो कडकच येता.
आयफोन 65 65.
आयफोन आहे आमच्या, असंच आहे का? कडक येतील म्हणे.
काय म्हणतोय?
बाजारपेठ होतं
आपल्या सातव्या आठव्या वर्गामध्ये हे होतं की बाजारपेठ.
मला काहीच आठवत नाही. माझी चप्पल मला काहीच आठवत नाही.
मी काल काय खाल्लं ते नाही आठवत.
हा.
अरे व्ह्यू पाय रे भाई.
हा, व्ह्यू व्ह्यू पाहून.
व्ह्यू देखो, view.
Just looking like a wow.
Wow wow.
Raigad Killa wow, Shivneri Killa wow wow wow. Photo घ्यावा लागेल का आता? चला दोघं थांबा बघू.
समाधी तिकडे चला, जावाच लागतं.
काय?
मावशींना माहिती विचार ना.
मावशी जेवणाचं विचारताय, तर त्यांचं म्हणणं आहे की जेवण आपण तिकडून आल्यावर सांगू. पकडा नाही. व्यवस्थित पकडा.
आपण जातो ते.
इकडे ना ब्लॉग चालू आहे भाई, तू काय तिकडे बघतोय?
राजेश.
मांडवकर भाई, आ जाओ ना पीछे थोडा. हा बस क्या भाई, अभी मजा
बरोबर.
आद्या.
आएगा व्हिडिओ.
हो आद्या,
640 ते झाले.
ये ना इकडं. जीव आहे रे तुझ्यामध्ये
थांबतोय, हिशोब लावते त्याला पहिले. 640 ते झाले आणि 30-30 रुपये ते झाले.
नाही रे, हिशोब.
नाही नाही नाही, बस क्या भाई.
भाई.
मग
हिशोब घ्यायला लागेल.
मग काय खरं दादा?
चल, त्याचे 1000 रुपये देऊन टाक.
500 रुपये. काय?
काय किधर लेके जाओ रे इनको मेरे, किधर लेके जाओ रे इनको? बरं झालं ते दिल्लीचे तिकीट विकीट कॅन्सल केले बाबा.
बस मग.
तिकडे पण असंच हे असतं.
हा. राम नारायण बाजा बाजाता म्हणजे.
रामनारायण बाजा.
कुठं आणलं तरी धरून हे आमच्याकडचाच आहे.
काय म्हणतोय?
तर सच्चा बोलत नाही ना असं हेले तेले.
काय म्हणतोय तो? काय म्हणतोय?
आपल्याकडच्या भाषेबद्दल बोलून राहिला तो.
अबे लेकरा, या थोडा कुठे आहे?
ए, लेकरा.
कशामुळे येतो तू? हा थोडा विदर्भात येतो लेकरा. मी प्रॉपर खानदेश.
हा.
तुझी भाषा वेगळी, ह्याची भाषा वेगळी.
अबे हे काय कुठून आले न काय?
हा मग ते
पॉइंट आहे, पॉइंट आहे. आता कसं झालं?
बात तो सही है.
बात तो सही, बात तो.
शेवट रे, शेवट शेवट रे झालं बाबा.
शेवट रे बाबा, शेवट. निखिल चौगुले, शेवट
शेवट रे बाबा. बसा ना, दाखवा आता एक मिनिट, सिनेमॅटिक घेऊ तुम्हाला. त्यांचा ना आपला काय संबंध नाही, आपले पैसे आपले बिस्कुट आपण खाणार, त्यांना जाऊ दे उडत.
फक्त दिलंय. अरे तर
तसलं नाही आता पडला रे. आजाची नात लागली असेल 100%.
पनवती चाला.
हा सर, हो सर.
असं आहे मग ते. हा सध्या असं आहे, पूर्वी तसं होतं.
मॅप, आपला मॅप आहे हा तो.
कुठे आहे मॅप? चाललं त्याला पुढे. का लोड घेतो एवढा? घरचे म्हणताय गाडी घेईन तरी तू घेत नाही, म्हणजे किती काय समजा तुला आता.
पैसा रे खूप, 1 करोडचा मालिक आहे माहिती.
जगदीश्वर मंदिर आहे रे.
3 आकडा 7 12.
जायचं का आणि आत जाऊन तर बघ.
तुझा व्हिडिओ उतर.
अरे तू चाल ना पुढे, तू आला पाहिजे ना व्हिडिओ मध्ये, बाकीचं काही गरज नाही आपल्याला भाई. तू आला पाहिजे ना आणि तुझ्यासाठीच सगळं आहे. जय हनुमान ज्ञान गुण सागर. मोबाईल अलाउड आहे ना?
दरवाजा तर देख दादा.
हम्म? अबे लय जुनं आहे ते आद्या, ते काय आजकालचं आहे का ते? किती जुनं आहे ते. कुठे गेले आद्या ते? चला. अरे फोटो काढायचे ते आपल्याला.
अरे इथं असं बॅकग्राऊंड
अरे काढायचे ते फोटो. पुढे चाल पहिले, तिकडून बघून येऊ. हा भाऊ, हा हा रे भाऊ, मग चुकी त्याच्यामध्ये बी. समजलं ना काय लिहिलं इथं? कालवा करू नका, शांततेत राहा. काय इकडे आहे ना म्हणे तू? अरे कुत्रा इथं आहे ना. श्वान, श्वान म्हणायचं, श्वान.
नाव का
अरे कुत्र्याला श्वान म्हणतात शुद्ध मराठीमध्ये.
ते माहिती नाही रे बाबा.
श्वान. आता ते नाव काय असेल काय माहिती बुवा आता.
व शिवरायांची प्रथम भेट या जगदीश्वर मंदिराच्या प्रांगणात झाली. या जगदीश्वर मंदिराचे पूर्वाभिमुख सुंदर प्रवेशद्वार, मंदिराच्या समोरील शक्तिसौष्ठव जपणारा घाटावर नंदी व मंदिराच्या गाभाऱ्यात असणारे धीर गंभीर वातावरण, हे सारं सारं प्रत्येक शिवप्रेमीने एक वेळ अनुभवावेच. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
निजंबपद महाराजांनी ते त्यांना जवळपास 18 ते 12 वेळा म्हणायला सांगितलं आणि तरी त्यांना कळलं नाही की आपल्याला हे महाराजांनी म्हणायला सांगितले, कारण की महाराज त्यावेळेस एकदम साध्या वेशात होते. म्हणजे त्यावेळेस जी त्यांची झालेली कवी कलशांची आणि महाराजांची पहिली भेट
अरे अरे भारी फोटो येतो यार.
भाई.
सेल्फी काढ, सेल्फी सेल्फी. थांब जरा.
पाय जो पडशील.
नाही नाही, मी नाही पडणार, तू नको पड फक्त.
मी नाही पडत.
अरे कुकून बी घे आणि व्हिडिओ खतरनाकच येतोय. ये इकडून ये, इकडून ये, इकडून पाय.
कोणत्या साईडनं? हा, या साईडनं.
ये हा. पण डोळ्यावर ऊन येतोय त्याचं काय?
12 घंटे.
काय शिवनेरी चढल्यावर?
12 घंटे झोपलो. उतरल्यावर चढल्यावर
सच्चा
हा.
12 घंटे झोपलो होतो.
3 तास झालं पाणी नाही पिलं ना.
अरे पाण्याची बॉटल बी संपली यार.
वादळ आम्ही.
एकदाचा जर आडून धसला ना माणूस.
खाली हड्ड्याच सापडतात.
ये तूने गिर गर्दन घाट का नाम सुना है क्या?
हा, वही है फिर.
हाँ, 3 दिन लगते डायरेक्ट नीचे जाने को. ते घर बघ कितू कितू दिसतंय छोटे छोटे.
एकाच्या रंजाला बसू लागते, एकाच्या राजाला बसू लागते.
ते वावर पाहिले का? एका बिल्ला मध्ये वावर येतं, एका बिल्ला सगळे.
नाही तर दोघे जाऊ.
नाही रे, कुठं आहे? जाऊ दे आता, प्रायव्हेट असू दे नाही तर गव्हर्नमेंट असू दे, आपला काही फायदा आहे का त्याच्यात? आपण आले किल्ला बघायला, किल्ला बघून घेऊ. फोटो काढू दे यार, असा फोटो काढ.
रायगड किल्ल्याचे फोटो बघायला प्रिय आहे. प्रत्येक फोटो मागे माहिती 18.
गेटाच्या पुढे फोटो काढणार का आता?
पूर्ण गेट आलं पाहिजे.